हर हर महादेव मित्रांनो, मी आपला होस्ट Santosh Hule. आपल्या डाव्या बाजूला आहे भीमाशंकर मंदिराकडे जाण्यासाठी जे गेट आहे आणि समोर दिसतंय हे भीमाशंकर अभयारण्याकडे जाण्याचा रस्ता आहे. या रस्त्याने सरळ जर गेलं तर आपण हनुमान तळ्याकडे जातो. त्याच्या अलीकडेच आपल्याला उजव्या बाजूनी जायचं आहे एका अशा किल्ल्याला, अशा एका दुर्गाला भेट देण्यासाठी, ज्या किल्ल्यावर जाण्यासाठी तुम्हाला चिमणी क्लाइम्बिंग आणि रॉक क्लाइम्बिंग आलं पाहिजे. तुम्ही समजत असाल, आजला आपण घाटमाथ्यावरनं जाणार आहोत पदरगडाला भेट देण्यासाठी. तर मित्रांनो, आपण चाललोय आता सध्या गणेश घाटवाट मार्गे पदरगडाला भेट देण्यासाठी. ट्रेक चालू करून साधारणतः एक 15-20 मिनटं झाली असतील. एवढ्या वेळेतच आपण हे उमराचं वन आहे, या उमराच्या वनामध्ये खरं सांगू का, एवढा सुंदर वास उमरांचा सुटला आहे की त्याला बोलायची सोय नाही. आणि सकाळ असल्यामुळे वातावरण थंड आहे, छान ट्रेक चालू आहे आता. आज आपल्याबरोबर आहे आमिर हुले, अशोक खामकर आहे, संगमनेरवरून डॉक्टर आलेत, डॉक्टरांचा मुलगा आहे, नितीन सर आहे आणि जुन्नरवरनं शेटे सर आहेत. मित्रांनो, सध्या उन्हाळा असल्यामुळे हे समोर दिसतात ना स्टॉल, हे स्टॉल सध्या बंद आहेत. मात्र तुम्ही जर श्रावण महिन्यामध्ये जर आलात ना तर ह्या स्टॉलवरती तुम्हाला चहा पाण्याची, नाश्त्याची सोय होऊ शकते. मित्रांनो, उमराच्या दाट जंगलामधून आपण बाहेर पडल्यानंतर प्रथमच आपल्याला समोर दिसत आहे तो पदरगड. एखाद्या तपस्वीला देखील लाजवेल असा शिवलिंगाच्या आकारातील समोर दिसतोय हा आहे पदरगड. त्याच्या पलीकडे दिसतोय की नाही कुणास ठाऊक, पण पलीकडे आहे तो कोथळीगड आहे. थोडंसं उजव्या बाजूला जर आलं तो आहे तुंग किल्ला आहे आणि खाली आहे ही पदरवाडी. तर आपल्याला पदरवाडीपर्यंत जायचं आहे. खाली फॉरेस्टवाल्यांची चेकपोस्ट आहे, तिथपर्यंत आपण जाणार आहोत आणि तिथे नाश्ता करणार आहोत. एक गोष्ट मात्र नक्की आहे की परतीच्या प्रवासामध्ये आपल्याला उन्हाचा त्रास हा भयंकर होणार आहे, हे मात्र नक्की. मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहून गेली. जो आपला दुसरा ग्रुप आहे तो कर्जत साईडनी गडपायथ्याला येणार आहे. ज्या ठिकाणी ती विहीर आहे ती विहिरीपाशी येऊन थांबणार आहे. आणि आता मात्र खऱ्या अर्थाने आपण घाट उतरायला चालू केलं आहे. तर चला भेटू खाली.
मित्रांनो, पदरवाडीजवळ असणारी ही आहे चेकपोस्ट फॉरेस्टवाल्यांची. इथे आपण साधारणतः 1.5-2 तासाच्या ट्रेकनंतर इथे येऊन पोहोचतो. पाठीमाग जर पाहिलं तर ह्या कातळ भिंती अंगावर आल्याचा भास नक्कीच होत असेल. तर चला, आता आपण नाश्ता करणार आहोत आणि आपला आपण पुढील प्रवास चालू करणार आहोत. मित्रांनो, एक गोष्ट आहे, भीमाशंकर मंदिरापासून आपण जर 1.5-2 तासाच्या ट्रेकनंतर चेकपोस्टपर्यंत आलो तर मध्ये तुम्हाला कुठेही पाण्याची सोय नाही आहे. हा मात्र तुम्ही जर चेकपोस्टपर्यंत आलात तर इथं मात्र पाण्याची आणि फ्रेश होण्यासाठी बाथरूमची वगैरे सगळ्या सोयी इथे तुम्हाला होऊ शकतात. भीमाशंकर अभयारण्याबद्दल जाणून घ्यायचं जर म्हटलं तर या परिसरामध्ये साधारणतः 7000 मिलीमीटर पाऊस पडतो. आणि या जंगलामध्ये आंबा, जांभूळ, उंबर, अंजन, शेंद्री, पिसा, ऐन, साग, मोह, बांबू, हिरडा, करवंदे आणि इतर अनेक प्रकारच्या वनस्पती आपल्याला पाहायला भेटतात. आणि वन्य प्राण्यांबद्दल म्हणायचं म्हटलं तर बिबट्या आहे, वाघ आहे, सांबर आहे, हरिण आहे, कोल्हा आहे, साळिंदर आहे, भेकर आहे, लांडगा, वानर, तरस, काळवीट, मोर आणि अनेक प्रकारचे इथे वन्य प्राणी देखील पाहायला भेटतात. आता मात्र आपला प्रवास आहे उंच उंच झाडामधनं होतो आहे. चला, इथून पुढे जायचं आपल्याला, जी पदरगडाच्या पायथ्याला जी विहीर आहे त्या विहिरीपर्यंत जायचं आहे. साधारण 3 तासाच्या ट्रेकनंतर आपण विहिरीजवळ येऊन पोहोचतो आहे. आपला दुसरा ग्रुप जो कर्जत साईडने येणार होता तो देखील आला आहे. आता आपले सगळ्यांची तोंडओळख तर झाली आहे. आता परत आपल्याला थोडासा अलीकडे येऊन उजव्याच बाजूने किल्ल्याकडे जाणारी जी पाऊलवाट आहे त्या पाऊलवाटेने आपला प्रवास हा किल्ल्याकडे होणार आहे. तर चला. मित्रांनो, विहिरीपासून आपण जर निघालो ना तर आपल्याला पूर्ण जंगल पॅच लागतो आणि जंगल पॅच संपल्यानंतर जी किल्ल्याची खरी चढाई आहे ती चालू होते. हा रस्ता मात्र पूर्ण पाण्याच्या धारेमधनं वरती येतो आहे. रस्ता जास्त स्टीप आहे, त्याच्यामुळं तुम्ही जर येणार असाल तर काळजी करून या. तर आपण आता ही धार जे एंड जिथपर्यंत होईल तिथे आहे ते चिमणी क्लाइम्बिंगचा पॅच. तर चला, आपल्याला आता तिथपर्यंत जायचं आहे. जाऊया सावकाश सावकाश.
नाळ्याच्या वाटेने जर वरती आलं तर आपले हे मित्र अशोक खामकर, हे मास्तर आहे, हे आराम करत आले आणि समोर गेले अविनाश पिंगळे, नारायण सुसंगे आणि बाकीचे वरती गेले. आता हे दोघंजण वर जाऊन आता ज्या ज्या ठिकाणी आपल्याला चिमणी क्लाइम्बिंग करून जायचं आहे त्या ठिकाणी रोप लावतील. त्यानंतर आपण एक एक करून चिमणी क्लाइम्बिंग करून वर जाणार आहोत. तर पाहूया आपल्याला देखील जमतंय का. तर चला मित्रांनो, जाऊ वरती आता. पदरगड व तुंग किल्ले हे खांडस मार्गे भीमाशंकरला जो घाटवाट जाते, गणपती घाटवाट, या घाटवाटेवरती लक्ष ठेवण्यासाठी दोन किल्ल्यांची निर्मिती केली असावी. इतिहासात जास्त याचा उल्लेख नाही आहे, परंतु औरंगजेबाने जेव्हा कोथळीगड घेतला त्यावेळेला तुंग आणि पदरगड हे किल्ले देखील बांधून घेतले होते. मित्रांनो, चिमणी क्लाइम्बिंग करून वरती जर आपण आलो तर इथनं आपल्याला जायचं आहे तर प्रस्तारोहण करून म्हणजेच क्लाइम्बिंग करून वर जायचं आहे. या ठिकाणी रशी लावणं हे अतिउत्तम पर्याय आहे, कारण की पलीकडे म्हणजे आपल्या डाव्या साईडला जर पाहिलं तर खोल दरी आहे आणि इथला खडक हा ढिसूळ झाल्यामुळे आपल्याला वर जाताना त्रास होऊ नये यासाठी रशी लावणं अतिउत्तम. मित्रांनो, तुम्ही जर इकडे येणार असाल ना तर दोन 50-50 फुटाचे जर रोप घेऊन आलात तर तुमचा वरती जाण्यासाठी जो टाईम, जो खोळंबा होणार आहे तो खोळंबा होणार नाही. त्याच्यामुळे दोन रोप जर घेऊन आलात तर तुम्हाला इथे टाईम लागणार नाही, खोळंबा होणार नाही. मित्रांनो, दोन्ही पॅच जर चढून वरती जर आलं ना तर आपल्या उजव्या बाजूला समोर दिसते ही किल्ल्यावरती सगळ्यात मोठी गुहा आहे. चला आपण ती थोडा नाश्ता करणार आहोत, नंतर आपण पुन्हा किल्ल्याच्या वरती जायला चालू करणार आहोत. मात्र ही गुहा मात्र भरपूर मोठी आहे. या गुहेमध्ये नाही म्हटलं तरी 50-50 लोक आरामशीर बसू शकतात आणि एक 15-20 माणसं आरामशीर मुक्काम करू शकतात. मित्रांनो, पुन्हा त्या गुहेपासून एक 10 पावलं जर अलीकडे आलं ना तर समोर दिसतो ना ह्या पॅचने आपल्याला वर जायचं आहे. सुरुवातीच्या 8-10 पायऱ्या तुटल्यामुळे हे शेजारचं झाड दिसतंय, झाडाच्या आधाराने आपल्याला वर जावं लागेल. एक मात्र गोष्ट नक्की आहे, हे झाड जर नसतं ना तर मात्र आपल्याला इथं रोप लावावंच लागलं असतं. हा पॅच चढून वरती गेल्यावरती एक 8-10 पायऱ्यांचा पॅच आहे. त्याच्यानंतर उजव्या बाजूने एक 20-22 पायऱ्या चढून आपण किल्ल्याच्या टॉपवर जाणार आहोत.
तर चला आता निघूया, जवळजवळ आपण आता वरती पोहोचलोच आहोत आता. मित्रांनो, सुरुवातीच्या 8-10 पायऱ्या चढून जर वरती आलं ना तर ह्या आपल्याला 20-22 पायऱ्यांचा पॅच लागतो. परंतु ह्या पॅचवर चढताना आहे ना समोर झुकून चालत या, कारण की हा पॅच असा आहे की तेवढं डिफिकल्टी वाटत नसला तरी पाठीमागे जर तोल गेला तर कपाळ मोक्ष ठरलेला आहे. त्याच्यामुळे येताना आहे ना ह्या पॅचवर मात्र जपून चाला. मित्रांनो, इथपर्यंत यायला आपल्याला साधारणतः 1.5-2 तास लागले असतील, परंतु इथपर्यंत जो आपला प्रवास आहे हा एकदम भन्नाट होता, थ्रिलिंग देणारा होता, ॲडव्हेंचरस होता. किल्ल्यावरती आल्यानंतर पहिल्यांदाच आपल्याला एवढी मोकळी स्पेस दिसते. इथपर्यंत आल्यानंतर पहिल्यांदाच आपल्याला डाव्या बाजूला जी कोरडी पडलेली पाण्याची टाकी दिसतात, हे 1 2 3 टाकी आहे साधारणतः, पण त्यांच्यामध्ये पाणी नाही आहे. पूर्वीच्या काळी मात्र यात पाण्याच्या टाक्यांवरती छत असू शकतं. समोर जर पाहिलं तर हा दिसतोय हा कोथळीगड आहे. कोथळीगडचा ट्रेक आपण वांद्रे मार्गे घाटमाथ्यावरनं याच्या आधीच केलेला आहे. मित्रांनो, ती 3 पाण्याची टाकी पाहून जर पुढे जर आलं ना तर इथं समोर एक पाण्याचं टाकं आहे, याच्यामध्ये पाणी दिसतंय, मात्र हे देखील पाणी पिण्यायोग्य नाही आहे. टाकं मात्र भरपूर मोठं आहे. त्याच्या बाजूलाच हे चौथरे दिसतात आपल्याला आणि त्या चौथऱ्यांच्या समोरच शेंदूर लावलेले देव आहेत. मित्रांनो, गडमाथ्यावर जास्त असं बांधकाम नाही आहे, जास्त आपल्याला ज्योती अशी पाहायला भेटत नाही आहेत. तर चला आता हे बाजूचा एक सुळका आहे, त्याच्या पुढे एक सुळका आहे, दोन्ही सुळक्यांना मिळून कलावंतीचा महाल म्हणतात. आता आपल्याला जायचं आहे दोन्ही सुळक्याच्या मध्ये. आणि तिथपासून पुढे जायचं आहे आपल्याला पुढच्या सुळक्याच्या उजव्या बाजूला जर गेलं पुढे तर आपल्याला एक गुहा पाहायला भेटते. आता जाऊया तिथपर्यंत. मित्रांनो, किल्ल्यावरची आहे समोर दिसत आहे ही किल्ल्यावरची दुसरी गुहा. ही गुहा पहिल्या गुहेपेक्षा थोडी छोटी आहे. आणि व एक गोष्ट पाहतच असाल की आपले ट्रेकर्स मंडळी थोडे आराम करतात आहे. इथून जर समोर जर पाहिलं ना आपल्याला गणेश घाट, भीमाशंकर जर नागफणी पॉईंट, पुन्हा पुढचा सिद्धगड, खालची पदरवाडी येते, हा संपूर्ण प्रदेश हा नजरेच्या टप्प्यात येतो. आणि पूर्वीच्या काळी देखील इथनं हे जे सह्याद्रीतले घाट रस्ते आहेत, घाट रस्त्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्यांची निर्मिती केली असावी किंवा याचा उपयोग होत असावा.
मित्रांनो, आता जवळजवळ आपली गडफेरी पूर्ण झाली आहे. फक्त आता ते समोरचा सुळका दिसतो त्याच्याबरोबर डाव्या बाजूस एक पाण्याचं टाकं आहे. त्या पाण्याचं टाकं पाहायचं आहे आणि आपल्याला आपला परतीचा प्रवास चालू करायचा आहे. त्याच्या आधी तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ मात्र पूर्ण पाहत जावा. तर चला जाऊया त्या पाण्याच्या टाक्यावरती आणि तिथनं आपण पाणी परत रिफिल करून घेणार आहोत, कारण किल्ला उतरून खाली गेल्यावरती आपल्याला जेवण करायचं आहे. त्याच्यामुळे प्रथम पाणी हे महत्त्वाचं आहे. एक गोष्ट मात्र नक्की आहे, किल्ला चढण्यापेक्षा उतरणं अवघड आहे हे मात्र नक्की. चला अनुभवा किल्ला उतरण्याचा थरार. मित्रांनो, पाहतच असाल हा रॉक क्लाइम्बिंग करून जे आपण वरती गेलो होतो तो पॅच मात्र उतरण्यासाठी खरंच अवघड आहे. त्यासाठी तुम्हाला आहे ना रस्सीची नितांत गरज आहे, रस्सी ही आवश्यक आहे. पाहतच असाल किती अवघड आहे ते, कारण आता उतरताना उजव्या बाजूला खोल खूप दरी आहे आणि पायाखालची माती मात्र पूर्ण निसटती आहे. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण गड उतरून जवळजवळ आता खाली आलो आहे. आता आपल्याला खाली जायचं आहे, जेवायचं आहे. बाकीची मंडळी आपली जाणारी कर्जतला आणि आपल्याला पुन्हा जायचं आहे भीमाशंकरला. त्याच्यामुळे आता लवकर लवकर निघालेलं बरं, कारण की आपल्याला संध्याकाळी 6:30-7 तरी मला वाटतं वाजतील आपल्याला पोचायला भीमाशंकरला. तर चला जेवण करू आणि आपला परतीचा प्रवास आपण चालू करू. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.